नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. वडूजमध्ये धनगर समाजाच्या वतीने कोपरा बैठकांना प्रारंभ. वडूजमध्ये एकवटला सकल धनगर समाज, युवक घेणार खटाव तालुक्यातील गावागावात घोंगडी बैठका. गेल्या आठवड्यात मुंबई उच्च न्यायालयाने धनगर एसटी आरक्षण याचिका फेटाळून लावत या याचिकांमध्ये काही त्रुटी असून या दुरुस्ती करण्याचे व सर्व बाबत निर्णय राज्य व केंद्र सरकार शासनाकडे असल्याचे सांगत आजपर्यंत न्याय देवताच्या आड दडून धनगर समाजाला नुसतं आरक्षणाचं गाजर दाखवून प्रत्येक सत्ताधारी पक्षांनी झुलवत ठेवले. या सर्व राजकीय पक्षांचा जाहीर निषेध वडूज येथील सकल धनगर समाजाच्या वतीने करण्यात आला. तरी आता यापुढे आरक्षण लढा तीव्र करत गावोगावी गाठी भेटी दौरे सुरू करून खटाव तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने लवकरच जन आक्रोश मोर्चा वडूज येथे काढण्यात येणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली. पाहुयात व्हिडिओ, काय म्हणत आहेत धनगर बांधव. वडूज प्रतिनिधी विक्रमसिंह काळे.
नमस्कार, मी रामदास काळे. आज जो कोर्टाने जो निर्णय दिला त्या धनगर समाजावर जो झालेला अन्याय आहे त्याच्या विरोधात वडूज नगरीतून धनगर समाज हा एकवट व्हायला सुरुवात झालेली आहे. लवकरच हा तालुक्यापर्यंत पोहोचेल आणि आमच्यावर जो झालेला अन्याय आहे त्याचा सविस्तर हिसाब यांच्याकडून घेतला जाईल.
जो मुंबई हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे त्याचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो आणि आरक्षण आपल्याला कसं मिळेल या दृष्टीनं सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा आम्ही सर्वजण समाजबांधव प्रयत्न करू.
मी विजय सजगणे. आज जो हायकोर्टाने निकाल दिलेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि वडूजमधील आमचे समाज बांधव आज आम्ही एकत्र जमलेलो आहे आणि खटाव माणमधून आम्ही उग्र असं आंदोलन करणार आहे आणि त्यासाठी आज आम्ही एकत्रित बैठक घेऊन हा निर्णय घेतलेला आहे.
माझं नाव संतोष जानकर. आज हायकोर्टाने आपल्याला निकाल दिला. हा निकाल हायकोर्टाने सांगितलं धनगर आणि धनगड हे वेगवेगळे नाहीत, एकच आहेत. हा चांगला निर्णय हायकोर्टाने आपल्याला सांगितला. पण हायकोर्टाने हे पण सांगितलं की आरक्षण आम्ही हायकोर्टातून देऊ शकत नाही, ते तुम्ही संसदेतून घ्या, असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आपल्या संसदेमध्ये आपल्या समाजाचा कोणीही नेता व कोण नसल्यामुळे आपल्याला कोणी विचारपूसही करत नाही. त्यासाठी आपण सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन एकत्र आलं पाहिजे व आपले प्रतिनिधी तिथे कसे जातील ह्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी आपण वडूजपासून सुरुवात केली आहे. हळूहळू प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक धनगर समाज कसा जागा होईल हे सर्वांनी मनावर घेतलेलं आहे. त्याचा आम्ही सर्व माण खटाव तालुका माढ्यातून आपल्या समाजाचा कसा खासदार होईल ह्याची आम्ही
खटाव मान.
प्रयत्नशील राहू.
प्रयत्नशील राहू. माढ्यातून धनगर समाजाचा खासदार करण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील राहू.
प्रथमेश काळे. आज जो हायकोर्टाने निकाल दिला त्याचा स्टार्टिंगला मी पहिल्यांदा निषेध करतो आणि हा निकाल त्यांनी आज दिलेला आहे की महाराष्ट्रात धनगर आणि धनगड हा एकच आहे, त्याचं मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो. आणि आम्ही आज खटाव आणि माण तालुक्याच्या वतीने त्याच बैठक घेतलेली आहे की इथून पुढे आम्ही पूर्ण माण खटावमध्ये सर्वांच्या गाठीभेटी घेऊन एक तीव्र आंदोलन उभं करणार आहे आणि धनगर आरक्षण भेटावं ह्यासाठी एक मोठा लढा उभा करणार आहे आम्ही पूर्ण महाराष्ट्रात. शेवट जय मल्हार.
मी श्रीकांत काळे. आज जे आपल्या धनगर समाजाचे ST आरक्षण मिळण्यासाठी जे हायकोर्टात याचिका दाखल होती ते हायकोर्टाने फेटाळली, पण खरं वस्तुस्थिती हायकोर्टाने मान्य केली की धनगड आणि धनगर एकच आहे. हे जे राज्यकर्ते आपल्याला 70 वर्ष फसवत होते की धनगड वेगळा आहे आणि धनगर वेगळा आहे, तर ते हायकोर्टाचं आपण उलट अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी आपल्याला हे तरी जाणवून दिलं की धनगड आणि धनगर हा एकच आहे. तर आता हे जे राहिले ते आता राज्यकर्त्यांवर राहिलेलं आहे, तर ते आता आपण एकजूट होऊन आपण आता यांच्याकडून घेतलं पाहिजे. जे राज्यकर्त्यांनी आपल्याला 70 वर्ष फसवलेलं आहे, प्रत्येकजण म्हणतात की आम्ही ह्याच्यात आलो की करतो, सत्तेत आलो की करतो, पण कोणच देत नाही. तर आता पुढील आपण सगळी दिशा आपण खटाव तालुक्याच्या वतीने आपण आता आज वडूजमध्ये सर्वपक्षीय बैठक घेतली आहे, म्हणजे असं काय ही नाही, पण सगळ्या
खटाव मान. खटाव व मान.
खटाव व माण या सगळीकडे जाऊन आपण प्रत्येक गावात जाऊन आपण सर्वांशी चर्चा करून सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन आपण एक सर्वांशी तालुकास्तरीय एक मीटिंग घेऊन आपण पुढील दिशा ठरवूया व यात कोणताही पक्षभिक्ष न घेता आपण समाज म्हणून सर्व एकत्र येऊन पुढील दिशा ठरवूया. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल सजगणे. आज जे कोर्टात जी याचिका दाखल केली होती त्याच्यावर कोर्टाने जो निर्णय दिला त्या याचिकाबद्दल जे कोर्टाने जे सांगितले त्या म्हणजे ह्या राजकीय ह्यांच्यावर म्हणजे सरकारवरच त्यांनी हे सांगितले की ह्यांच्या हातातच आहे बऱ्यापैकी ह्या सगळ्या गोष्टी आणि धनगड आणि धनगर हा एकच आहे हे त्यांनी दाखवून दिले आता कोर्टाने. आता 70 वर्ष त्यांनी आतापर्यंत ह्या सगळ्या नेत्यांनी खेळवले सगळ्यांना. काय ठिकाणी बारामती ठिकाणी सांगितलं, बऱ्याच ठिकाणी असे सगळ्या नेत्यांनी सांगितलं, प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं आणि भाजपच्या सरकारने सुद्धा देवेंद्र फडणवीसने स्वतः त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला आमची सत्ता आली की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला तुमच्या आरक्षणाचा मुद्दा आम्ही खोडून काढू तुमचा विषय.
कॅमेरा साधा नुसता धरलाय.
येळकोट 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 येळकोट.
एक धनगर, एक धनगर,
कोण म्हणतं देत नाही?
उठ धनगरा जाग हो, उठ धनगरा जाग हो.
आमच्या हक्काचं आरक्षण, आमच्या हक्काचं.
आमच्या हक्काचं
येळकोट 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 येळकोट.
धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा.
धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा.